या ठिकाणी श्रद्धांजली सोहळ्याचं आयोजन केलं.
काश्मीरमध्ये पहलगाम येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. क्रूरतेचा अतिरेक पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब ज्या वेळेला त्यांनी फोन केला तेव्हा त्या ठिकाणी संपर्कात असलेली जगदाळे नावाच्या मुलीने जे थरार दृश्य सांगितलं, त्याने सांगितलं आमच्या ग्रुपमध्ये असलेल्या एका माणसाला विचारलं तू हिंदू आहेस का, आणि हिंदू आहे म्हटल्यानंतर त्यांनी गोळ्या घातल्या. अशा जवळजवळ माहिती मिळाल्याप्रमाणे 29 लोकांना गोळ्या घातल्या आणि पहलगाममध्ये आपले जे यात्री गेले होते त्यांची निर्मूळ हत्या या ठिकाणी केली. याआधी देखील अशा प्रकारचा 26/11 असू दे अनेक अतिरेक्यांनी प्रयत्न केले होते, त्यांना त्यांची जागा पोलोच्या माध्यमातून आपल्या जवानांनी दाखवली. आणि आज देखील भारताच्या जवानांकडून अपेक्षा आहे, जी चीड भारतामध्ये हिंदूंमध्ये निर्माण झालेली आहे की त्या अतिरेक्यांच्या 7 पिढ्यांना कळलं पाहिजे की भारताच्या नादाला लागल्यानंतर भारत कशा प्रकारे त्याचं उत्तर देतं. हे होत असताना मात्र श्रीनगर, रामनगर, शांतीनगर या संपूर्ण वाघेश्वर भागामध्ये आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, त्या मेलेल्या मृतांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाच्या मागे एक आधार देण्यासाठी आमची संपूर्ण जनता या ठिकाणी आज उतरलेली आहे. त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. आताच माहिती मिळाल्याप्रमाणे गृहराज्यमंत्री आज सकाळी अमित शहा साहेब त्या ठिकाणी गेले होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आता आज संध्याकाळी तिकडे पोहोचलेले आहेत. सर्व मृतांना आपापल्या गावी पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि कुठल्याही क्षणी त्या अतिरेक्यांना इथे क्रूरतेने मारून त्यांना त्याची जागा जवान दाखवतील अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी मी जास्त न बोलता त्यांच्या सर्वांना श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या आत्म्या शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.